मद्रास हायकोर्टचे जे न्यायाधीश आहेत स्वामीनाथन, त्यांनी जे विधान केलं की भारतीय संस्कृती, वेद यांचं तुम्ही रक्षण केलं तर ते तुमचं रक्षण करतील, तर याच्याबद्दल भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच 100 मेंबर ऑफ पार्लमेंटनी, याच्यात सगळे टॉपचे नेते आहेत पक्षांचे, प्रियांका गांधी, कन्निमोळी, या सगळ्यांनी इम्पीचमेंटचं ॲप्लिकेशन दिलं आहे स्पीकर ऑफ लोकसभाला, जी काही एक अभूतपूर्व गोष्ट आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडतं आहे. याच्यावर उद्धव ठाकरेंनी पण सही केलेली आहे. आता एका जजनी, आता हे जज पहिले पण काही वादग्रस्त त्यांनी विधानं केली आहेत, काही न आवडणारी त्यांनी जजमेंट्स दिलेली आहेत. तर एका जजच्या मानसिकता, त्याची आयडिओलॉजी, त्यांनी त्याच्या मर्यादाचा केलेला भंग, त्यांनी केलेले स्टेटमेंट्स, त्यांनी दिलेले जजमेंट्स, त्याचं पॉलिटिकल, सोशल, रिलिजियस इन्क्लिनेशन हे आपण अनेक जजच्या बाबतीत बघितलेलं आहे, अनेक वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या बाबतीत बघितलेलं आहे. अनेक जजेसनी कम्युनिस्ट, सेक्युलरिझम, अँटी हिंदू अशा गोष्टी केलेल्या आहेत. पण कधीच कोणत्याही राजकीय पक्षांनी अशी इम्पीचमेंट मुवमेंट आणलेली नाही आहे, मोशन आणलेली नाही parliament. This a first time. आणि माझं असं असेसमेंट आहे की ही एक इम्पीचमेंट मोशन नाही आहे. पहिले निवडणूक आयोगाला, कारण ह्याच्यात एक आयडिओलॉजी, ह्याच्यात एक कॉन्सेप्ट आहे की सगळं काही भाजपने ताब्यात घेतलं आहे, न्यायालय, निवडणूक आयोग, प्रशासन, सगळं काही. तर त्याच्यामुळे त्या त्या इन्स्टिट्यूशनला टार्गेट करायचं, निवडणूक आयोगाला टार्गेट झालं, ज्युडिशियरी झालं, आणि ह्याच्यातून एक टेरराईज करायचं आणि आपले पॉलिटिकल इंटरेस्ट मेंटेन करायचे. पण माझं असं म्हणणं आहे की ही जी इम्पीचमेंट मोशनवर जर उद्या डिबेट झाली ना, तर विरोधी पक्षांनाच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही. माझा असं फोरकास्ट आहे. म्हणजे मी अँटी प्रो BJP असं बोलत नाही. ह्याच्यावर जर डिबेट झाली पार्लमेंटमध्ये तर, म्हणजे होती आहे डिबेट खरं म्हणजे, अमित शाह स्टेटमेंट करतात, बाकीचे लोक बोलत आहेत, पण ही जी इम्पीचमेंटची जी नोटीस दिली आहे, मोशन दिलेली आहे, ही अतिशय डेंजरस मूव आहे आणि हे फार महागात पडणार आहे. कारण भारतीय कॉन्स्टिट्यूशन ही हिंदू समाजाचं बहुमत आहे म्हणून ती आहे, हे अनेक मुस्लिम जे स्कॉलर आहेत त्यांनाही मान्य आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावर जर डिबेट झाली तर ती फार स्फोटक होईल, फार टर्निंग पॉईंट होईल आणि विरोधी पक्षांना हे प्रचंड महागात पडणार आहे.